रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे संत सावता नवदुर्गा माता मंडळातर्फे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दरम्यान रोज रास दांडिया कार्यक्रम, व्याख्यानमाला तसेच बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला दुर्गा भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. यावेळी DMSG small फायनान्सचे संचालक व चांभारवाडीचे सरपंच मुरलीधर हिवाळे यांनी भेट देऊन मंडळाच्या कार्यकारिणीला तसेच सर्व दुर्गा माता भक्तांना दसरा व दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी साईनाथ जाधव, ग्रामपंचायत सदस्य दत्तू हिवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर मालकर, माजी सरपंच कृष्णा जोशी, अध्यक्ष सूरज बोकन, उद्योजक गणेश हिवाळे, उपाध्यक्ष विकास सवाईसर, ग्रामपंचायत सदस्य गोरख बोराडे, उद्योजक गणेश गायके, ग्रामपंचायत कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व कार्यकारिणी सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
नवरात्र उत्सव 2025, श्री संत सावता दुर्गा माता मंडळ, रांजणगाव शेणपुंजी आयोजित सांस्कृतिक राजदांडियाचा कार्यक्रमचा आज शेवट झाला. खूप छान पद्धतीनं सर्व सभासदांनी सहकार्य केलं. सर्व राजदांडिया प्रेमींनी एक छान प्रकारे राजदांडिया इथे साजरा केला आणि मंडळाला खूप सहकार्य केलं. जवळपास लाख 2 लाख रुपयाची बक्षिसं इथं वाटप करण्यात आले. तसेच रोजचे बक्षिसं पण इथं होते. उत्स्फूर्तपणे सर्व बक्षिसांना सभासदांनी सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या सर्व सभासदांनी पार पाडला. त्याबद्दल सर्व सभासदांचे मी मंडळाच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने, श्री संत सावतामाळी हनुमान मंदिर ट्रस्टच्या वतीनं सर्वांचे अभिनंदन व्यक्त करतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढच्या वर्षी असंच भेटूया. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री संत सावता दुर्गा माता मंडळाच्या वतीनं नवरात्र महोत्सव इतक्या आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला आणि बक्षीस विजेत्यांचं या ठिकाणी मी ग्रामपंचायत सदस्यपती या नात्यानं सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हिंदवी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत चांभारवाडीचे सरपंच मुरलीधर हिवाळे साहेब. आपण साहेबाकडून जाणून घेऊया प्रतिक्रिया.
आज मी मुरलीधर कान्होजी हिवाळे, TMS small फायनान्सचा संचालक, रांजणगाव शेणपुंजी येथे संत सावतामाळी मंदिरात दुर्गामातेच्या मंडळाला भेट दिली. भेट दिल्यानंतर आपले बाबूराव शिवराम हिवाळे सरपंच यांना इथं जे काही बक्षीस वितरण केलं त्याबद्दल मला माहिती दिली. तसेच आपले शैनाथ जाधव, ग्रामपंचायत सदस्य जावदभाई, श्रीकृष्णा जोशी, दत्तूभाऊ हिवाळे, माजी सरपंच प्रभाकर मालकर, तसेच उद्योजक बोकन सुरेश यांना मला भेट देऊन आणि माझा ज्या मंडळाला संपर्क देऊन संपूर्ण टिपऱ्या खेळणाऱ्याला बक्षीस वितरण केलं, त्यांना मला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि दिवाळीच्या, दसऱ्याच्या आणि नवरात्रीच्या माझ्याकडून शुभेच्छा.